C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं म्हसोबा चौकात सोमवार दिनांक अठरा मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता कार्यकर्ता उद्योजक मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. मेळाव्यामध्ये आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ईशान्य भारत प्रभारी विनोद निकाळजे असून इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी कार्यकर्ता उद्योजक मेळाव्यास मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले. कार्यकर्ता उद्योजक मेळाव्यातून अनेक नवीन उद्योजक तयार व्हावेत आणि शासकीय योजनांची माहिती तळागाळापर्यंत पोहोचावी यासाठी मेळावा आयोजित केला आहे. मेळाव्याला आरपीआय प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, संजय कांबळे, अशोक गायकवाड, सुनील सर्वगोड, अशोकराव कांबळे, श्वेत विवेक कांबळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी मेळाव्यास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे यांनी केले. यावेळी तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ पिंटू माने, माजी नगरसेवक विशाल वाघमारे, अमर वाघमारे, रविचंदन शिवे, सुभाष साबळे, सिद्धार्थ वाघमारे, हरीश वाघमारे, सौरभ माने, विशाल माने यांच्यासह इतर पदाधिकारी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते.
भीम, जय शिवराय. सोमवार दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजता कवठेमंकाळ येथे मसोबा गेट या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यकर्ता उद्योजक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष विनोद निकाळजे, ईशान्य भारत प्रभारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे या ठिकाणी येणार आहेत मार्गदर्शन करण्यासाठी व प्रमुख उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, तसेच सांगली जिल्ह्यामधील पश्चिम महाराष्ट्राचे सचिव जगन्नाथदादा ठोकळे, तसेच या जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र खरात, तसेच श्वेत कांबळे, अशोक कांबळे असे अनेक पदाधिकारी, जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत व या मेळाव्याला मोठ्या संख्येनं आंबेडकरी जनतेची उपस्थिती राहणार आहे. हा मेळावा म्हणजे सर्वसामान्य लोकांचा उदरनिर्वाह सर्वसामान्य लोकांच्या तळागाळातल्या शेवटच्या माणसाला कें केंद्र शासनाच्या असतील, राज्य शासनाच्या असतील स्कीमा, त्या स्कीमा पोचवून देऊन त्यांना उद्योजक बनवण्यासाठी नियोजन केलेला हा मेळावा आहे. तरी या मेळाव्याला या कवठेमहांकाळ तालुक्यातील बहुजन समाजातील सगळ्या लोकांनी हा मेळावा बहुजन समाजातील सर्व तरुणांच्यासाठी, महिलांच्यासाठी सु एक सुवर्ण महोत्सव घेऊन येणारा मेळावा आहे. त्यामुळे सर्वांनी बरोबर सायंकाळी पाच वाजता अठरा तारखेला या मेळाव्याला उपस्थित राहावे व सहकार्य करावे, कारण या मेळाव्याच्या माध्यमातून अनेक तरुणांच्या भवितव्याचा, भविष्याचा उदम होणार आहे. त्यासाठी सर्वांनी या मेळाव्याला उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन जे करणारे आहेत त्यांचं ऐकून घेऊन आपल्याला उद्योजक कसं होता येईल याकडे लक्ष द्यावं.